एकदा या पद्धतीने फक्त कणिक मळून आप्पे पात्रामध्ये ठेवून तर पहा, अतिशय चविष्ट आणि सगळ्यांनाच आवडणारी ही recipe आहे. न खाणारीही अगदी आवडीने खातील आणि झटपट होणारी ही recipe आहे. मग व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा.
एक वाटी तुरीची डाळ घेतली आणि पाव वाटी म्हणजेच पोहे खाण्याचे 2 चमचे मुंगाची डाळ आणि 2 चमचे मसूरची डाळ घ्यायची आहे. जर का मसूरची डाळ नसेल तुमच्याकडे तर फक्त मुंगाची डाळ आणि तुरीची डाळही तुम्ही घेऊ शकतात, पण तिघं प्रकारच्या डाळी घेतल्या तर हे वरण चवीला अप्रतिम लागते. आणि वरण खाल्ल्यानंतर तुम्हाला जर का ॲसिडिटी होत असेल तर ह्या मिक्स डाळीचं वरण नक्कीच करून पहा, चवीलाही छान लागते आणि ॲसिडिटीही होत नाही. तर ह्या डाळीमध्ये पाणी घालून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ डाळी धुवून घेतल्या. त्यानंतर पाव चमचा हळद टाकली आणि साधारण 1 ग्लास पाणी घालायचं आहे. आता सगळं हे मिक्स करून घेऊ चमच्याने आणि कुकरचं झाकण लावायचं आहे. मीडियम गॅसवरती कुकरच्या 3 ते 4 शिट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे, म्हणजे छान असं मऊ लोण्यासारखं हे वरण शिजेल.
आता डाळ ही शिजत आहे तोपर्यंत एक पसरट बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेते. 2 वाटी पीठ घेतलेला आहे म्हणून अर्धी वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरला थोडासा फिरून घ्या आणि मग घालू शकता. अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. हातावरती असा थोडासा ओवा क्रश केला ना तर ओव्याचा फ्लेवर छान लागतो. चिमूटभर हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एवढं हे जिन्नस टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तडका पॅनमध्ये साधारण 1 पळी आणि पोहे खाण्याच्या चम्मचने 4 चमच तेल गरम करून घ्यायचं आहे कडकडीत असं, आणि हे कडकडीत तेल या पिठामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर पाव चमचा म्हणजे पाव चमच्यापेक्षाही कमी थोडासा खाण्याचा सोडा घातला. तेल हे गरम आहे म्हणून हात न लावता चम्मचनेच मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. आता तेल हे थोडंसं गार झालं, त्यानंतर हाताने सगळ्या पिठाला हे जे तेल आहे ते अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. सगळं मस्त मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर पाणी घ्यायचं आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. कणिक मळत असताना अशी ही घट्टसरच मळायची आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे तिला मळून घ्यायची आहे, म्हणजे ती छान अशी स्मूथ होते. ह्या प्रकारे कणिक मळलेली आहे. आता झाकण ठेवते आणि 10 मिनिटांसाठी असंच झाकून राहू द्यायचं आहे. साधारण 10 मिनिटं झालेले आहे. आता कणिक पाहू, अशी ही मुरलेली आहे. आपण यामध्ये रवा घातलेला आहे म्हणून थोड्या वेळासाठी मुरू द्यायची आहे. त्यानंतर असे छोटे छोटे गोळे करायचे आहे.
आता एकसारखे असे आकारामध्ये हे उंडे व्हावे त्यासाठी आप्पे पात्रामध्ये ठेवत घ्यायची आहे. तर ही recipe बनवायला अतिशय सोपी आहे. जेव्हाही आपल्याला भाकरी किंवा चपात्या बनवण्याचा कंटाळा येतो ना, त्यावेळेस अगदी झटपट ही recipe बनत असते. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ मंडळीपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी अशी ही recipe आहे. आता सगळ्या कणिकचे हे उंडे आप्पे पात्रामध्ये ठेवून घेतलेले आहे. तुम्ही अशी सुद्धा ही recipe करू शकता. त्यानंतर आप्पे पात्र मी हे गॅसवरती ठेवलं आणि त्यामध्ये तेल टाकलं. थोडंसं तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल किंवा तुपाचा वापर करू शकता किंवा न घालता सुद्धा तुम्ही ही recipe करून घेऊ शकता. गॅस अगदी कमी केलेला आहे. सगळ्या आप्पे पात्रांमध्ये हे उंडे ठेवून घेतलेले आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटांसाठी गॅस अगदी कमी करून असंच हे आप्पे पात्र गॅसवरती राहू द्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता ही बाजू मस्त शेकली गेलेली आहे. त्यानंतर पलटून घ्यायची आहे. गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे, अजिबात मोठा आपल्याला ठेवायचा नाही आणि कमी गॅसवरती मस्त अगदी कुरकुरीत असे हे बट्ट्या होत असतात. तर खानदेशामधील प्रसिद्ध अशी ही recipe आहे. कुठल्याही प्रकारचं वहन न वापरता आप्पे पात्रामध्ये अगदी झटपट 4 ते 5 मिनिटाच्या आतमध्येच ह्या बट्ट्या होत असतात आणि अजिबात तेलकट नाही. सगळ्या ह्या बट्ट्या पलटून घेतलेल्या आहे. मस्त एक सारख्या शेकल्या गेलेल्या आहे. पुन्हा झाकण ठेवते आणि पुन्हा 1.5 ते 2 मिनिटांसाठी राहू द्यायचं आहे. त्यानंतर चेक करून दाखवते मी तुम्हाला. खालची बाजूसुद्धा अशी मस्त ही शेकली गेलेली आहे आणि दोघं बाजूंनी अशी मस्त या बट्ट्या शेकल्यानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकतात किती सोपी recipe आहे आणि अगदी झटपट आहे. तितकीच चवीला सुद्धा ही recipe लागत असते. मस्त अशा एकसारख्या आपल्या बट्ट्या झालेल्या आहे. आता ह्या बट्ट्या अशाच गरम राहू द्यायच्या आहे. तोपर्यंत आपलं वरण सुद्धा हे शिजलेलं आहे डाळ.
मी तुम्हाला कुकर हे उघडून दाखवते. डाळ मस्त अशी मऊसूत शिजलेली आहे. त्यानंतर रवीने ही डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. छान अशी स्मूथ ही डाळ झाल्यानंतर गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचं आहे. त्यानंतर गॅस चालू करते आणि तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. थोडीशी तडतडल्यानंतर 2 ते 3 तेजपत्त्याचे पानं टाकायचे आहे आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालते. ही थोडीशी फ्राय झाली का त्यामध्ये 1 चमचा लसूणची पेस्ट टाकते. साधारण 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे बारीक अशा, त्या परतून घ्यायच्या आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. साधारण 1 वाटी कांद्याचे काप कांदा घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच त्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं आहे.
कांदा असा अर्धवट भाजू द्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी 2 मीडियम साईजचे टमाटर बारीक चिरून घेतलेले आहे. साधारण 1 वाटी एकदम फाईन बारीकच टमाटरचे काप करायचे आहे आणि कांदा हा अर्धवटपेक्षा थोडा जास्त भाजून झाल्यानंतर हे टमाटरचे काप त्यामध्ये टाकायचे आहे आणि परतून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मिरची पावडर टाकायची आहे. मीडियम चवीची मिरची पावडर आहे म्हणून मी 2 चमचे मिरची पावडर टाकते, अर्धा चमचा धनेपूड घालते आणि पाव चमचा गरम मसाला टाकते. एवढे हे सुके मसाले टाकून घेतल्यानंतर परतून घ्यायचं आहे. हे जे सुके मसाले आहे हे व्यवस्थित छान असे भाजावे, छान तरी सुटावी त्यासाठी या मसाल्यांमध्ये अगदी थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता या प्रकारे पाणी टाकून घेतल्यानंतर मिक्स करायचं आहे. जास्तही पाणी टाकायचं नाही, अगदी थोडंसंच पाणी टाकून हे मिक्स करून घेतलेलं आहे. टमाटरचे काप छान असे मऊ शिजावे त्यासाठी एखाद मिनिटासाठी झाकण ठेवून घेतलं. 1 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवत आहे टमाटरसुद्धा छान असा मऊ झालेला आहे आणि मसालेसुद्धा मस्त असे भाजले गेलेले आहे. त्यानंतरच कुकरमध्ये शिजून घेतलेलं हे जे वरण आहे डाळीचं ते टाकायचं आहे या मसाल्यामध्ये. असं व्यवस्थित छान मिक्स करून घेतलं का त्यामध्ये पाणी घालायचं आहे. कुकरला काही प्रमाणामध्ये डाळ ही चिटकलेली होती म्हणून त्यामध्येच थोडं पाणी टाकलं आणि पाणी टाकून घेतल्यानंतर आपल्या आवश्यकतेनुसार या वरणामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकताना मात्र गरमच पाण्याचा वापर करा. तुम्ही पाहू शकता इतपत साधारण 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकून घेतलं. इतपत हे पातळसर आहे, मात्र नंतर हे जसं थंड होतं तसं घट्टसर होत असतं. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. साधारण 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता ह्याच्या वरणाला मस्त खडखडून आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा आहे, म्हणजे वरणाला अशी छान तरीसुद्धा येते. कमी गॅसवरती 1 ते 2 मिनिटं शिजवून घेतलेला आहे. नंतर अगदी कमी गॅसवरती शिजवल्यामुळे मस्त वरणाला तरीसुद्धा आलेली आहे आणि रंगही छान लाल दिसत आहे.
आता अगदी झटपट आपली ही वरणबट्टी तयार झालेली आहे. मग जेवणाची तयारी करून घेऊया. ताटामध्ये ह्या बट्ट्या ठेवते. 4 बट्ट्या ठेवून घेतलेले आहे. रंगही किती मस्त दिसत आहे बट्ट्यांना. सोबतच वरण सुद्धा वाढायचं आहे. तर खानदेशमधील अगदी प्रसिद्ध ही डिश आहे. भंडाऱ्याचा कार्यक्रम असो किंवा लग्न पंक्ती असो त्यावेळेस अशा प्रकारच्या ह्या वरणबट्ट्या नक्कीच बनवल्या जातात. आता ही वरणबट्टी खायची कशी, खानदेशमध्ये कशी खाल्ली जाते तेही मी तुम्हाला सांगते. अशा प्रकारे ही बट्टी घ्यायची आहे आणि हाताने चुरून घ्यायची आहे. तुम्ही बट्टी पाहू शकतात.
अशी लगेचच ही चुरली जाते, एवढी सॉफ्ट आणि मस्त दाणेदार अशी ही बट्टी होत असते. अशा प्रकारे बट्टी ही वरणामध्ये चुरली जाते खानदेशमध्ये. आता ही बट्टी चुरून घेत आहे तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि थोडासुद्धा कुठेतरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. आता आपल्याला जेवढी हवी तेवढी बट्टी चुरून घ्यायची आहे किंवा अशा प्रकारे सुद्धा बुडून तुम्ही खाऊ शकतात, पण अशा प्रकारे बुडून खाण्यापेक्षा अशी चुरलेली बट्टी चवीला मस्त अशी लागते. अशी सुद्धा बट्टी खाऊ शकतात किंवा यावरती थोडंसं तूप टाकायचं आणि मग वरणामध्ये मिक्स करून खायचं. चवीला अप्रतिम आणि जेवणाची लज्जत वाढवणारी, जिभेची चव वाढवणारी अशी ही झटपट होणारी वरणबट्टी तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.